एका फोर व्हीलरवाल्याने टू व्हीलरवाल्याला धडकलं होतं, थोडंसं त्यांच्या पायाला लागलं, त्यामुळे ट्रॅफिक पोलीसवाल्यांनी त्यांना साईडला घेतलं. एवढे सगळे बलून्स फुगून ठेवले आणि सर म्हणाले की मला हा कलर नाही आवडला, तुम्ही दुसरा कलर मागवून पोर्टर करता का? हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे मला डेकोरेशनची ऑर्डर बाणेरला, जी आहे ऑफिस इनॉग्रेशनची. मला जास्त काहीच काम नव्हतं, माझं अर्ध्या तासाच्या आत हे डेकोरेशन कंप्लीट व्हायला पाहिजे होतं, पण तसं काही झालं नाही. खूप जास्त गोंधळ झाला. सगळं बघण्यासाठी व्हिडिओ बघा. मोरवाडीमध्ये ह्या फोर व्हीलरवाल्याने एका टू व्हीलरवाल्याला थोडासा धक्का दिला होता, त्यांच्या पायाला लागलं वाटतं, त्यामुळे त्या ट्रॅफिक पोलीसवाल्याने साईडला घेतलं होतं. मी आले आता शगुन चौकमध्ये. मला डेकोरेशन जास्त काहीच नाही आहे, फक्त मला एक बलूनचा गेट बनवायचा आहे ऑफिससाठी, बस, बाकी काहीच नाही. आता आले या शॉपमध्ये आणि याला बलून्स काढायला सांगितले. 400 बलून्स घेतले मी टोटल आणि रिबीन घेतली एक. त्यानंतर निघाले मी आता काळेवाडी, वाकड, नंतर बाणेर असं. आज मी जेवण नाश्ता करून सगळं निघालेले आहे. मी येऊन पोहोचलेले आहे आता बाणेरमध्ये. बाणेरमध्ये तीर्थ टेक्नॉलॉजीची बिल्डिंग आहे, तिथे त्यांचं ऑफिस आहे. या बिल्डिंगमध्ये अगोदर पण आपण डेकोरेशन केलेलं आहे, त्यामुळे मला लोकेशन माहिती होतं, गुगल मॅपवर टाकायची काही गरज नाही पडली. हे इथं येऊन पोहोचलो आहे आपण ए विंगमध्ये. यांच्या इथे पार्किंग आत अलाउड नव्हती, मग मला गाडी बाहेरच लावावी लागली. आता मला जायचं आहे 11 फ्लोअरला. 11 फ्लोअरवर आपण येऊन पोहोचलेलो आहे. आता तिथं सर नाही आहेत बहुतेक, यांनी मला इथंच थांबवलं, त्यांना वाटलं कोण आलंय. त्यानंतर मला थोडं वेट करायला लागलं, कारण आत एक इंटेरियरवाले आलेले होते वाटतं, ते व्हिडिओ काढण्यासाठी ते गेले. त्यानंतर मी आले आता आत आणि हे बलून डेकोरेशन केलं स्टार्ट. सगळे बलून्स फुगवून ठेवले. नंतर सर आले. सर म्हणाले की हा कलर थोडा जास्तच लाईट वाटतोय, तर तुम्ही पोर्टर करून दुसरा कलर मागवता का? त्यानंतर मी केलं पोर्टर. बलून्स मागवलेले तोपर्यंत मी इकडं एक्सप्लोअर करत होते ऑफिस कसं हे केलेलं आहे इंटेरियर यांचं. तेच बलून जर ठेवले असते तर आत्तापर्यंत माझं डेकोरेशन झालेलं पण असलं असतं. पोर्टरवाल्याला कॉल केला तर तो म्हटला त्याची गाडी खराब झाली. मग काय, ह्याच बलूनचा आम्ही आर्क करून लावला आणि त्यानंतर त्याचा कॉल आला की मी खाली येऊन पोहोचलो आहे. लावलेला आर्क परत काढला आणि खाली सिक्युरिटी गार्डकडे ठेवले असं म्हणाला, पण सिक्युरिटी गार्डकडे पण बलून्स ठेवले नव्हते. नंतर परत आर्क केला आणि असा लावून आता रेडी करून मी निघणार आहे घरी जायला. एक वेळेस आर्क लावलेला मला परत काढावं लागलं आणि दुसऱ्या वेळेस परत लावावं लागलं. जे काम अर्ध्या तासात व्हायला पाहिजे होतं त्याला लागले मला 2 तास. पोर्टरवाल्याचं तर आणखी पण नाटक चालू आहे, त्यानं मला आणखीही ते सामान दिलेलं नाही. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.